आमदार विलासराव भुमरे यांच्या प्रयत्नामुळे पैठण शहरातील नगर विकास योजनेअंतर्गत रस्त्यांचे काम प्रगतीपथावर, शहरातील नागरिकांमध्ये आनंद. पैठण तालुक्याचे लाडके नवनिर्वाचित आमदार विलासराव भुमरे यांच्या पाठपुराव्यामुळे पैठण शहरातील रस्त्यांची कामे प्रगतीपथावर चालू आहे. पैठण शहर हे धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणून भारतात प्रख्यात आहे. पैठण शहरातील व तालुक्यातील व तालुक्याबाहेरील वारकरी भाविकांची पवित्र गोदावरी पात्रात स्नानासाठी नाथ मंदिराकडे सतत वर्दळ असते. नागरिकांना व्यापारी वर्ग, नागरिक समस्याची अडचण भासू नाही. तालुक्यातील शेतकऱ्यांची बँकेची कामे, कोर्ट, शासकीय कामे पैठण शहरातील रजिस्टर कार्यालय येथे कामे असते. याचा अभ्यास करून नवनिर्वाचित आमदार विलासराव भुमरे यांच्या पाठपुराव्यामुळे शिवाजी नागरी बँक ते शहाजनपुरा सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय मीटर 275 लांब 8 मीटर रुंदीच्या सिमेंट रस्त्याचे खोदाई, खडीकरण, उच्च दर्जाचे सिमेंटचा वापर करून मशीनच्या साहाय्याने दबाई करून शिवाजी नागरी बँक ते शहाजनपुरा सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयपर्यंत काम नगर विकास योजनेअंतर्गत चांगल्या प्रकारे व झपाट्याने होत असल्यामुळे नागरिकांमध्ये, व्यापारी वर्गात व बायकांमध्ये आनंद होत आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी रामनाथ गोरडे पाटील, पैठण.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.